नमस्कार मंडळी, मी आज आलेले आहे हे 100 रुपयामध्ये ना, 100 रुपयामध्ये सर्व घरगुती वापराच्या वस्तू कुठे मिळतात विरारमध्ये, ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि ते दुकान आहे वसई विरार महानगरपालिकेचं समोरच ना गार्डन आहे, त्याच्या अपोजिटलाच आहे आणि समोर पोलीस चौकीच्या अपोजिटला हे दुकान आहे. हे बघा, इकडे एंट्री करते. आता ना खूप गर्दी आहे, संध्याकाळचा टायमिंग आहे ना त्याच्यामुळे. हे बघा, इकडे टेबल आहे ते. हे बघा असे, हे पण 100 रुपये. हे बघा, अशामध्ये आहेत. हे नाही बघा, असे टब आहेत. हे इकडे बास्केट आहेत झाकणवाले. हे बघा, इकडे पण आहेत. ह्या भांडी ठेवण्याच्या परड्या आहेत इकडे. हे बघा, हे छोटेवाले आहेत, हे पण 100. हे बघा, टब आहे, त्याच्यामध्ये कलर पण खूप सारे आहेत. इकडे बकेट आहेत. हे बघा, हे बघा, एकदम चांगले आहेत. हे इकडे मप आहेत. हे बघा, त्याच्यानंतर इकडे झाडू आहेत, हे ब्रश आहेत. गर्दी असल्यामुळे मी फटाफट फटाफट. हे कुंडी आहे. हे बघा, हे कितने काय? हे या ना 100च्या 4 आहेत. आणि हे 50ला आहे बघा, फुलांसाठी, फ्लॉवर ठेवण्यासाठी वगैरे. हे काय? हे ब्रश ठेवण्यासाठी आहे. हे बघा, हे ब्रश ठेवण्यासाठी 50 रुपये. म्हणजे कॉक्रोच वगैरे असतात, पाली वगैरे, त्याच्यापासून सेफ्टीसाठी आहे. आणि ह्या गोळ्या किती पॅक? ह्या 100च्या 2 पॅकेट आहेत त्याचे. हा, वही तो मैंने बोला. 50 का 2, 100चे 4 पॅकेट आहेत. सॉरी सॉरी सॉरी. आणि हे बघा, इकडे टॉय आहेत, इकडे दाखव. हे बघा, खूप सारे लहान मुलांसाठी. हे बघा, हे 100ला एक हे आपण टॉय आहे. हे बघा, हे असं ना, हे बघा, पाट आहे. बर पण केला. हे बघा, हे असे पाट आहेत, हे पण 100 रुपये. हा, हे बघा, याच्यामध्ये असे वेगवेगळे राऊंड वाले पण आहेत. इकडे फिनेल, ह्या बॉटल काय, फिनेलच्या बॉटल, ह्या पण 100 रुपये. हे बघा, हे लिक्विड आहेत, विम लिक्विड, 100चे हे 2 आहेत. आणि त्याच्यानंतर हे साबण आहेत. हा 100चे हे 3 आहेत बरं का. हे बघा, इकडे लिहिलेलं आहे त्यांनी, हे बघा. आणि हे बॉडी स्प्रे आहे, हे हा 100ला एक आहे. त्याच्यानंतर
ये दिया मैंने.
आणि हे मग कितीला आहे? हे 20ला एक आहे. बघा, 100चे 4. आणि काय, हे बघा, या बरण्या आहेत, त्या कशा आहेत?
हे कितीला आहे दादा? ह्या पण 100 100 आहेत. हे बघा, अशा काचेचे नाही, काचेमध्ये आहेत हे बघा. म्हणजे लोणच्याला वगैरे आपण वापरू शकतो, मुरांबा लोणचं त्याच्यासाठी छान आहे. इकडे पण परत मग आहेत. या आहेत ना, हे बघा, ह्या चिनी मातीच्या आहेत. हे बघा, हे बघा, छोटा छोटा हे ग्लास आहेत. हे त्याचा ना सेटच आहे, काहीतरी तीन आहे ते बघा 100ला. हे बघा, हे पण 100ला. हे काचेच्या कप आहेत चहाचे. हे बघा, टी कप.
अर्धा डझन.
हा, ते सांगितलं. सहा आहेत त्याच्यात ना. हा, सहा पीस आहेत 100ला. आणि हे कसलं आहे?
ज्यूस.
हा, ज्यूस आहे हे बघा ग्लास. आणि इकडे हे बघा, हे डब्बे आहेत, हे पण 100लाच आहेत. त्याच्यानंतर हे ना डुअर क्लोथ आहेत, पाय पुसणे. हा, तेच आहेत. ह्या बघा, या पण 100ला. त्यांना जाऊ दे. हे बघा, इकडे पण हे पण 100ला आहेत. हे पण, हे बघा, इकडे दाखवा ना. हे बघा, हे पण पायपुसणे 100ला आहेत. आणि हे बघा, इकडे टॉयज आहेत अजून छोट्या मुलांसाठी. इकडे बघा, स्माइली वाली पिलो पण आहे वरती. हे पण आहे. ह्या बॅग आहेत आणि 100ला आहे बघा. नंतर ही छोट्या मुलांसाठी खेळणे आहेत. हे बघा, ह्या 100च्या. अजून हे बघा, असे प्लास्टिक मध्ये हे टॉयज आहेत. इकडे हे बघा, हे पण असे 100ला आहे. हे लगोरी आहे, इकडे बॉल आहे. हे बघा, इकडे खेळण्यांमध्ये खूप प्रकार आहे. त्याच्यानंतर ह्या बघा, ह्या मुलांना ना स्कूलला जायला बॉटल आहेत. हे बघा, वॉटर बॉटल. हा, स्टील मध्ये आहेत. हे डब्बे आहेत असे. हे आपल्याला म्हणजे तिखट, मीठ, हळद, मोहरी, मीठ, मसाला त्याच्यासाठी हे पण चांगले आहेत. हे बघा. हे काय हँगर आहे ते असं हे स्टिक करून लावण्यासाठी. हे बघा ना, म्हणजे स्नॅक आपण नेतो ना कुठे बाहेर जाणार असेल, मुलांना कुठे द्यायचं असेल त्याच्यासाठी हे डब्बे आहेत. चारचा सेट आहे असं. त्याच्यानंतर इकडे पण बघा, वरती मोठे डब्बे आहेत, तिकडे छोटे असे आहेत. ह्या बघा, ह्या बॉटल पण 100ला एक आहे. हे इकडे खेळणे आहे 100ला. आणि ना हे बघा, हे कांद्यासाठी ठेवायला या इकडे ट्रे आहे. इकडे एक आहे वरती बघा, हा पर्पल कलरचा आहे, हा ऑरेंज कलरचा आहे. या काकी तुम्ही पुढे.
बघू काय आहे ते.
हा, हे बघा, हे चहासाठी भांड आहे 100ला. याच्या आधी ना मी एक वर्षापूर्वी आधी बनवलेला, तेव्हा एवढं सामान नव्हतं, आता जास्त परत वाढले. कारण की हे बघा, हा हँगरचा हा सेट आहे ना 6, हे पण 100ला आहे. त्याच्यानंतर या पिशव्या आहेत, थांबा इकडून हे करूया. हा बॉटल पण आहेत, एक अजून दाखवते ना. हा टिफिनचा सेट आहे. ओके, हे बघा, याच्यामध्ये 2 आहेत असे आणि एक स्पून आहे. ते बघा, हा फोर्क आहे आणि एक साधा स्पून. मी तुम्हाला एक डबा खोलून दाखवते. हे बघा, अशी भाजी लीक होणार नाही त्याच्यासाठी पाऊच आहे, डबे विथ पाऊच पण आहे त्याच्यासोबत. हे बघा, छान ना, कोणाला गिफ्ट पण देऊ शकतो, रिटर्न गिफ्ट मध्ये द्यायला छान मस्त पैकी. त्याच्यानंतर हे डबे आहेत तिकडे अशा प्रकारचे आहेत. हे बघा बघा, अशा नवीन डबेच आहेत वाटते हे ना.
लो ये बता.
हा हे बघा, हा 3चा ट्रेचा सेट आहे. आणि ह्या पिशव्या बघा, हे बघा शॉपिंग साठी. हे बघा, हे अशा प्रकारे पण आहे ट्रे. हा बघा, हा डब्यांचा एक सेट आहे 4चा, हा पण 100लाच आहे. अजून हे बघा, हा छोट्या मुलांसाठी एक मी हा टिफिन बॉक्स दाखवते. हा बघा, आतमध्ये असा स्टील आहे. हा इकडे प्लास्टिकचा आहे जो भाजीचा आहे तो, आणि मोठा आहे तो स्टील मध्ये. हे बघा, असं लॉक करायला आहे त्याला, मस्त आहे बघा. त्याच्यामध्ये कलर आहे, रेड आहे, ब्ल्यू आहे, पिंक आहे, तसे वेगवेगळे स्काय ब्ल्यू आहे, ऑरेंज. आणि परत इकडे बघा असे ट्रे आहे. काय काय म्हणजे आपल्याला एक्स्ट्रा सामान आहे बघा. इकडे टॉयज आहेत मुलांना, लहान मुलांना घ्यायचे असतील पिलोज वगैरे. बघा, मी इथून घेतल्या होत्या माझ्या मुलांसाठी.
ये एक स्टैंड है.
हा एक स्टँड आहे, म्हणजे आपण फण्या वगैरे ठेवतो ना त्याच्यासाठी.
टेडी है.
आणि हे असे डबे आहेत, हे बघा, हे पण 100ला 2 आहे.
लो ये डी है, टेडी है.
हे बघा, इकडे पण परत हे 100 100ला डबे आहे, त्याच्यामध्ये कलर आहे. तुम्हाला काय असं घरी एक्स्ट्रा काय ठेवायचं असेल ना, टिकाया पावडर वगैरे त्याच्यासाठी होऊ शकतात. हा बघा, हा टॉयलेट ब्रश आहे. हे टॉय तर मैंने दिखाया. हा बघा, एक टॉय असा आहे.
लो कढ़ाई.
कढई कोणती दाखव बघू दे. हा ही बघा, ही बघा, ह्या कढई 100ला आहेत. जेव्हा मी व्हिडिओ बनवलेला ना तेव्हा ह्या कढईसाठी मला खूप जणांनी सांगितलेलं. हे दिखाया मैंने. हे बघा, हे चहाचं भांड आहे.
थाली दिखाया थाली.
नाही, एक निकालो ना. हे बघा, ही थाली आहे, पूजाची थाली. त्याच्या सोबतच ना हे बघा, अगरबत्ती लावण्यासाठी आहे. इकडे निरंजन आहे आणि ही वाटी आहे धूपसाठी, सोबतच आहे त्याच्या.
ये बताया.
ही आपल्याला पापड पुरी वगैरे काढण्यासाठी, वडे पुरे, कोंबडी वडे पुऱ्या काय तळण्यासाठी ही बघा जाळी आहे 100ची. आणि भरपूर चहा वगैरे असेल त्याच्यासाठी ही गाळणी आहे बघा.
ज्यूससाठी.
हा, ज्यूस साठी पण वापरू शकतो, चहा वगैरे असं पोहे वगैरे आपण ठेवू शकतो. ही बघा, ही पण आहे अशामध्ये. त्याच्यानंतर हे बघा, हे आहेत. हा पाण्याचा जार आहे हा बघा, स्टील मध्ये आहे, त्याला प्लस झाकण पण आहे त्याच्यासोबतच.
लो मॅडम. ठीक आहे.
हे काय असा डब्बा आहे बघा, लॉक खोलून हे करायचं. त्याच्यानंतर वरती पण हे बघा असे जाळीमध्ये असे डब्बे आहेत. अजून हे बघा, हा 4चा सेट आहे 100ला. इकडे हे 200ला आहे, ते 3 आहेत, सॉरी हे 6-6चे सेट आहेत. इकडे दाखवा ना, हे 6चा सेट आहे 100ला, हे 3 4चे आहेत. त्याच्यानंतर हे 2चे आहेत, वेगळे वेगळे आहेत असे.
लोय.
हा बघा सँडविचचा हे आहे, हे बघा सँडविचचा, हा पण 100लाच आहे. अजून काय? हा
केटली.
बोला ना तुम्ही. हे बघा मुलांना शाळेमध्ये देण्यासाठी हे बघा स्टील आणि लॉक असलेले डबे आहेत हे भाजीसाठी. अशामध्ये पण आहेत हे प्लास्टिक मध्ये, वरून प्लास्टिक आहे आणि इकडे स्टील आहे, हे लॉक पण आहे त्याला. हे बघा हे असे डबे आहेत परत.
केटली.
हा कितळी टाईप डबा आहेत. हा बघा एक स्टीलचा डब्बा असा मोठा.
लोय डिब्बा.
हे बघा हा लॉक वाला असा डब्बा आहे.
ठीक है.
दादा तुम्हाला खोलत पण नाही. हा ठेव. हे बघा पाण्याच्या बॉटल आहेत ह्या, या पण 100ला आहेत. ह्या कशा स्टील मध्ये आहेत ना, हे बघा. हा गरम पण राहतं याच्यामध्ये पाणी. आणि हे बघा हे तुम्हाला ऑफिसला वगैरे घेऊन जाण्यासाठी 3चा सेट आहे, हे पण 100ला आहे. इकडे हे बघा हे डब्बे आहेत, 3-3चा सेट आहे हे बघा 100. हे मी सांगितलं ब्रश आहे ना, टॉयलेट ब्रश. हे बघा इकडे काय काय हे मी सगळं दाखवलेलं. आणि ह्या ना ह्याच्यासाठी गॅस सिलेंडरसाठी या ट्रॉली आहेत, या 100 रुपये. या आपल्याला खूप उपयोगी पडतात बघा. हे खाली घासला जातो ना सिलेंडर, त्याच्यामुळे मी इथून 2 घेऊन गेलेले माझ्यासाठी. अजून हे इकडे डब्बे आहेत.
हे बघा, त्याच्यानंतर इकडे बॉटल आहेत, या बॉटल आहेत. हे बघा, हे स्टिक करायला आहे, असं लावायला हँगर काय ते डब्बे आहेत इकडे. हे बघा, हे अशा डिश पण आहेत. हे आहेत ना 100चे 4 आहेत. हे बघा, हे असे ह्या डिश, हे बघा 100चे 4. ह्याच्यामध्ये असे कलर पण आहेत. हे बघा, हे पण 4 आहेत. हे केळीचं पण आहेत ना, हे पण 4 आहेत 100ला. हे 4-4 पीस आहेत. हे तांबे आहेत ना, दाखवते तुम्हाला. हा जाड एकदम आहे ना, हा 100ला एक आहे. आणि दुसरे आहेत ना, त्याने मला आताच सांगितले त्यांनी. आणि हे बघा, हे पातळवाले आहेत, ते 100ला हे 2 आहेत. आणि तो जाड जो आहे ना, तो 100ला एक आहे. इकडे बॉटल आहेत परत पाण्याच्या. हे दाखवलेलं ना, ठीक आहे. हे पॅन आहे ते बघा, भाकरीसाठी वगैरे यूज करू शकतो. इकडे इकडे चटया वगैरे पण आहेत. ह्या बघा छोट्या कढया आहेत. खूप जणांनी मला सांगितलेलं ना कढयाचा नवीन काय एक्स्ट्रा आला असेल दाखवा. हे बघा, हे पण आहे असं कढयांमध्ये. आता ना संध्याकाळ असल्यामुळे खूप गर्दी आहे. ही बघा जाळी आहे. काय ठेवायचं? नाही नाही, हा त्याच्यासाठीच आहे, लहान मुलांसाठी आहे वाटतं. इकडे परत बॉटल आहेत. तर पुढे काय, हे 100चे 2 पीस आहे. काय आहे हे? बॉटल आहे बघा, ऑइल बॉटल आहे. मी एक काढून दाखवते. नाही, बरोबर आहे, इकडूनच ओपन करायचं. तर दे ती. हे बघा अशी अशी बॉटल आहे.
कमी करून नाही देणार.
परत हे बघा, अशा पण आहेत त्या पाण्याच्या बॉटल 100ला. तुम्हाला अजून एक मी दाखवते. का आपण घेतलेल्या त्या कुठे आहेत? तशावाल्या ह्या आहेत का? नाही नाही, मोठ्या बॉटल नाही. त्याच्यामध्ये ना मोठ्या एक अशा बॉटल एवढ्या 100ला एक असतात. चांगलं प्रवासामध्ये आपण वापरू शकतो अशा मोठ्या मोठ्या बॉटल. त्याच्यानंतर हे बघा इकडे डबे आहेत. हे बघा अशा टाईपचं आहे. तुम्हाला मी एक ओपन करून दाखवते. त्याच्यामध्ये ना हा बघा, हा काटा चमचा आहे प्लास्टिकचा, असा पण चमचा आहे.
देखो ये तो क्वालिटी है, प्लेट 100 का 5 आएगा, 20 रुपये।
हा बघा असा.
ये सब प्लेट है संक्रांति के।
का टाइम आ रहा है ना, ये सब 100 का 5, 100 का 5, 20 रुपये का एक पड़ेगा।
हा, हे बघा आता ना, हे बघा, ह्या 20ला 5 आहेत.
नहीं नहीं,
सॉरी सॉरी, 20ला एक, 100च्या 5 आहेत. सॉरी सॉरी, 100च्या 5.
हाँ, कोई भी ले,
आता हळदी कुंकाला वगैरे देण्यासाठी असं ह्या चांगलं आहे.
सब फुल है।
अजून काय नवीन नवीन? हे बघा, ह्या ना पडदा लावण्यासाठी स्प्रिंग आहेत. ह्या 20ला एक आहे, 20ला एक. आणि हे की मेकर आहे, ह्या 100चा एक आहे.
पानी का बोतल है,
एक
डिस्पेंसर है, सॉफ्ट डिस्पेंसर, 100 रुपये।
हा ना आपला साबणाचा डब्बा आहे बघा, हे एक नवीन आलंय, मी तुम्हाला दाखवते ओपन करून. हे बघा, नवीनच हा प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये नाही बघा, आपण इकडे वरती साबण ठेवला ना किंवा काता, हे बघा इथे ना बघा एक होल आहे, त्याच्यामधून ते पाणी इकडे याच्यामध्ये जमा होतं. ओला राहतो ना, नरम होतं ना साबण, त्याच्यासाठी आहे. हे बघा असं आहे. तर ते काढते. हे बघा असं आहे. तोंडात घालू ना कशी. हे बघा असं लावायचं, हे असं ठेवायचं आणि हा त्याच्यावरती हे बघा असं स्पंज ठेवायचं. हे बघा असं मग लीक होऊन ते जाते. हे नवीनच आहे काहीतरी बघा, वेगळा युनिक असं. हे बघा ह्या सीझर आहेत 100ला. आणि परत हे डब्बे ना आहे बघा, डब्यांमध्ये हे झाकणवाले असे डब्बे आहेत, हे पण 100ला एक आहेत. हे बघा हे पण 100ला आहे. ह्याच्यामध्ये काय काय आपण पिसू शकतो?
हाँ, मिर्ची, अदरक, टमाटर।
हो, ओके, टोमॅटो, कांदा वगैरे. हे बघा ही पण जाळी 100 रुपये. ह्या बघा अशा पण आहेत त्या 100 100ला. म्हणजे टोमॅटो वगैरे असं ठेवण्यासाठी स्टील मध्ये असे ट्रे आहे. अजून हे बघा इकडे असे टॉयज आहेत. आता सगळं हे करावं पूर्ण. टॉयज वगैरे आहे तिकडे काय काय एक्स्ट्रा. हे बघा हे असे रुमाल आहेत 20-20 ला. हा 20 ला एक, 100चे.
किचन किचन
हा काय विचारू?
किचनचे कपडे.
रुमाल आहे ते, रुमाल रुमाल हँकरचे. आणि काय काय इकडे बास्केट आहे ते बघा, लहान मुलांचे कपडे ठेवण्यासाठी इकडे. हा आणि वरती इकडे डबे आहेत. हे डस्टबिन पण 100ला एक आहे. हँडवॉश 50ला, 50ला आहे.
हा ना, एक मिनिट हा. हे ना, हा बघा, हा तीनचा सेट आहे ना, म्हणजे याच्यामध्ये टॉयलेट क्लीनर आहे, हे लिक्विड आहे आणि हे फिनेल आहे. हे 100चे तीन आहेत. हे बघा इकडे 100ला तीन असं आहे. अजून काय दाखवायचं राहिलं? ह्या पिलो घेतल्या, कव्हर केलं इकडे. हे कोणतीही वस्तू तुम्हाला घ्यायची असेल ना आणि तुम्ही विरार मधून हा व्हिडिओ बघत असाल तर या दुकानाला नक्की भेट द्या. कोणतीही वस्तू, घरगुती वापरायच्या सगळ्या वस्तू इथे 100ला आहेत आणि ज्या छोट्या छोट्या असतील त्या 20ला एक आहेत, 100च्या पाच. आजचा व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.